आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरात सहा वर्षाच्या बालकावर अत्याचार केल्याप्रकरणी एकाला अटक. kavathemahankal शहरामध्ये एका सहा वर्षाच्या बालकाला खाऊचे आमिष दाखवून पैसे देतो असे सांगून त्याच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी मध्य प्रदेश येथील लोकेन केवलाराम कासडे वय एकवीस, मूळ राहणार खडवा, तालुका खलावा, जिल्हा खांडवा, राज्य मध्य प्रदेश, सध्या राहणार विद्यानगर kavathemahankal याला kavathemahankal पोलिसांनी तातडीने बेड्या ठोकल्या आहेत. सदरची घटना काल गुरुवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेने kavathemahankal तालुक्यात खळबळ माजलेली असून आरोपीला कडक शिक्षा करण्याची मागणी होत आहे. सहा वर्षाचे पीडित बालकाचे आई-वडील मध्य प्रदेश येथून कामासाठी kavathemahankal येथे आलेले आहेत. पीडित बालकाचे आई-वडील शहरातील एका ठिकाणी राहण्यास आहेत. आरोपी लोकेन केवलाराम कासडे हा त्यांच्या परिचयाचा आहे. लोकेन याने पीडित बालकाला तुला खायला कुरकुरे देऊन पैसे देतो असे सांगून विद्यानगर येथे आपल्या घरी घेऊन जाऊन सदरचे घाणेरडे कृत्य केले आहे. kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने तातडीने कारवाई करून लोकेन केवलाराम कासडे याला ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेने kavathemahankal तालुक्यात खळबळ माजलेली आहे. सदरच्या घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भेट देऊन घटनास्थळी पंचनामा केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.